Hello, hi friend, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे की ही जी रेसिपी आहे ना, तर स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा. आणि आपली रेसिपी स्टार्ट करण्याच्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, जेवढं होईल तेवढं लाईक करायला विसरू नका आणि शेअर पण करायला विसरू नका. तर मी तुमच्यासाठी एक रोज नवीन छान छान अशी रेसिपी घेऊन येत आहे, तर आजही घेऊन आलेली आहे. तर आज आपण फटाफट आणि झटपट अशी रेसिपी बनवणार आहे. तर हो, कंटिन्यू माझ्यासोबत राहा की मी आज कोणती रेसिपी बनवत आहे. आणि तुम्ही माझ्या टायटलवरून किंवा थंबनेलवरून ओळखलेच असेल की नाही मी आज कोणती रेसिपी बनवत आहे. आणि ही रेसिपी आहे ना, असं कोणीही म्हणणार नाही की मला आवडत नाही. आणि हो, ही रेसिपी शक्यतो जास्त करून आहे ना पावसाळ्यात बनवली जाते, की जे रिमझिम पावसाळ्यात जी मजा असते ना ही रेसिपी म्हणजे खाण्याला, तर ही कुठेही नाही. तर चला तर मग आपली रेसिपी आता स्टार्ट करूया. तर इथे मी 2 ते 3 कांदे घेतलेले आहे. जे कांदे घेतलेले आहे त्याची जी मध्य भागामध्ये कट करून नंतर त्याची साल काढून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचंय, आपल्याला बनवायचे आहे खेकडा कांदा भजी. तर त्यासाठी कांद्याचे आकार व्यवस्थित पाहिजे. आणि तुम्ही इथं पाहिलं असेल की कांदा मी कोणत्या शेपमध्ये कट करून घेतलेला आहे. तर मी काय केले, म्हणजे गोल म्हणलं तरी गोल, हा गोल, गोल असा राऊंडमध्ये शेपमध्ये मी काय केले, कांदा आहे ना तर कट करून घेतलेला आहे. आणि कांदा काय केले, हाताच्या साहाय्याने चुरून घेतलाय. म्हणजे काय होतं माहिती आहे का, कांदा एक एक सेपरेट निघतो आणि ज्यावेळेस आपल्याला खेकडा भजी बनवायची आहेत ना, तर त्यावेळेस मस्त असं भजी तयार होतात. तर आता मी इथं काय केले, इथं मी घेतलेला आहे अर्धा कप, म्हणजे मेजरमेंट कपाचा इथं वापर केलेला आहे मी. 3 मोठे कांदे घेतलेत आणि त्याच्यासाठी मी अर्धा कप बेसन पीठ घेतलेलं आहे. आणि ह्या भज्यांसाठी ना तर म्हणजे पिठाचा कमी वापर होतो. तर इथं तुम्ही पाहत असाल की पीठ आहे ना ते चाळून घेतलंय आणि पीठ चाळून घेतल्याच्या नंतर इथं काय केलंय, जी कोथिंबीर आहे स्वच्छ धुतल्याच्या नंतर बारीक चिरून घेतली आणि चिरून झाल्याच्या नंतर मी काय केले, बेसन पिठामध्ये आणि कांद्यामध्ये ॲड केलेलं आहे. तर आपण इथं आता काय करूया, जी ओवा आहे ना हातावरती थोडासा क्रश करून घ्यायचा, म्हणजे चोळून घ्यायचा. कारण काय होतं की त्याचा फ्लेवर आहे ना खूप असा छान येतो. आणि नंतर थोडासा जिरा पण मी इथे ॲड केलेला आहे. आणि थोडंसं टेस्ट वाढवण्यासाठी मी ते काय केले, लसणाची पेस्ट घेतलेली आहे एक अर्धाच टेबलस्पून. आणि आता तिथं काय करायचंय, थोडीशी हळद घ्यायची, म्हणजे हळद जवळपास मी ते 1 चमचा घेतलेली आहे.
आणि तर आपण आता काय करूया, तिखटासाठी जर तुम्हाला मिरची हवी असेल ना, हिरवी मिरची मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता. इथं मी काय केले, होममेड मसाला टाकलेला आहे. तर इथं तुम्ही पाहत असाल की अर्धा चमचा इथे मी घेतलेला आहे होममेड मसाला. आणि नंतर मी चवीपुरतं मीठ ॲड केल्याच्यानंतर पाण्याचा वापर आधी करायचा नाहीये. डायरेक्ट काय करायचं, बेसन पीठ म्हणजे कसं असतं की ह्या भज्यांना ना जास्त पाणी लागत नाही. तर मग काय करायचं, जे बेसन पीठ आणि जे मसाले वगैरे आपण टाकलेत ना, हळद, मीठ, मसाले, कोथिंबीर वगैरे, तर काय करायचं, पूर्ण एकसारखं मिश्रण तयार करून घ्यायचं. मिश्रण म्हणजे काय, जे बेसन पीठ आहे ना आपल्या म्हणजे जे कांदा आहेत ना, कांद्याला चांगल्यापैकी लागला जातो. नंतर काय करायचं, मी पूर्ण मिश्रण एकसारखं केलं आणि नंतर थोडासा पाण्याचा हात घेतला. डायरेक्टली पाणी टाकायचं नाही, फक्त थोडं-थोडं हातावरती घेऊन आहे ना पाणी मिक्स करत राहायचं. ज्यावेळेस आपल्याला लागेल की व्यवस्थित पीठ झाले, त्यावेळेस मग ते पाणी टाकायचं नाही. तर तुम्ही तर पाहत असाल की तुम्ही जेवढं पाणी तुम्ही पाहिलं ना, तेवढंच पाणी घेतले. तेवढ्या पाण्यामध्येच आपलं एवढं पीठ असं ओलसर झालेलं आहे. आणि आपण काय करूया, 2 मिनिटं म्हणजे 5 मिनिटं जरी ठेवलं ना, तर त्याला ऑटोमॅटिक पाणी सुटतं. तर त्यासाठी काय होतं, पीठ पण चांगल्यापैकी भिजलं जातं. आणि पीठ आपलं 5 मिनिटं भिजेपर्यंत इकडे काय केली आहे मी, कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आहे ना तेल ठेवलेलं आहे. म्हणजे लागेल तेवढं तेल इथे घेतलेलं आहे, की भाज्यांना तेल पाहिजेल. तर त्यासाठी मी काय केले, जे तेल आहे ना त्याला गरम करून घेतले आणि आता आपल्याला काय करायचंय, गोल राउंड करून घ्यायचं नाहीये. फक्त असं हातात धरायचे आणि टाकायचे. म्हणजे काय होतं, आपला खेकडा भजी म्हणले, की त्याला असे पूर्ण त्याचे जे कांदा आहेत ना साईडला असे निघले पाहिजे. आपण गोल भजी बनवतो ती त्याची पद्धत वेगळी असते, ह्याची पद्धत वेगळी आहे. आणि हे फटाफट जे आहे ना, मी काय केलं माहिती आहे का? जी भजी टाकलेत ना, त्याला काय केलं, थोडीशी खालची बाजू जी आहे ना, तर थोडी लालसर झाल्याच्यानंतर मी इथं काय केलं, पलटी करून घेतले. आणि हो, ही भजी असं असे कोणाला नाही की आवडत नाही. सगळ्यांना आवडतात. आणि असा रिमझिम पावसामध्ये तर असं इच्छा होती की नाही, चहा आणि भजे कोणाला आवडणार नाही, म्हणजे आवडणार नाही का नाही, असं नाहीच ना. तर मी मस्त आमच्याकडे आज ना मस्त असा पाऊस चालू होता. म्हटलं चला आज आपल्या घरच्यांसाठी आपण छान अशी रेसिपी बनवूया. आणि नंतर इथं काय केलंय माहिती आहे का? म्हणजे एक साईड त्याची तळून झाल्याच्यानंतर परत मी काय केले, पलटी करत राहिले. कारण काय होतं, की मधला भाग जो असतो ना, तो तसाच कच्चा राहतो, क्रिस्पी होत नाही. त्यासाठी काय करायचं, कंटिन्यू ना असंच आलटी-पलटी करत राहायचे. आणि तुम्ही तर पाहत आहात, की तुम्ही काय केले, जे आपले जे भजे आहेत ना, तर मस्त असे कुरकुरीत होईपर्यंत तेलामध्ये फ्राय करून घेतलेत. आता प्लेटमध्ये मी काढून घेते आणि तुम्ही बघतानाच की कशाप्रकारे आपली भजी तयार झालेली आहे. तर बघूनच कळते की एकदम छान अशी क्रिस्पी वगैरे झालेली आहेत. आपण काय करूया, प्लेटमध्ये काढून घेऊया आणि आता दुसरे जी भजी शिल्लक आहेत ना, म्हणजे बनवायचे, ते पण आता तेलामध्ये फटाफट इथं टाकून घेऊया. आणि ते पण काय करायचंय माहिती आहे का, जोपर्यंत क्रिस्पी वगैरे होत नाही तोपर्यंत असाच कंटिन्युअसली म्हणजे चमचा चालवत राहायचं आहे. आणि कसं होतं की एक साईड भाजली जाते, एक साईड भाजल्या जात नाही. त्यासाठी काय करायचं, दोन्ही बाजू आहेत ना चांगल्यापैकी आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. तर तुम्ही तर पाहत असाल की दुसरा जे घाणा आहे ना आपला भज्यांचा, तो पण छान असे झालेला म्हणजे होत आलेला आहे. तर तुम्ही तर पाहत असाल की कलर जे आहे ना, तो पूर्ण चेंज झालेला आहे आणि भजी असं कोणालाही आवडणार नाही. ही रेसिपी तर सगळ्यांना आवडणारी रेसिपी आहे. तर म्हणलं चला, म्हणजे आतापर्यंत माझ्या YouTube चॅनलवरती मी काही रेसिपी तुमच्याशी शेअर केलेली नाही, तर मला आता रेसिपी आपली म्हणजे शेअर करूया. ह्याला ना असं म्हणजे 2-3 नावं आहेत बरं का. एक कांदा भजी पण म्हणतात आणि खेकडा भजी, म्हणजे आमच्याकडे ना खेकडा भजी म्हणतात. कारण खेकडा का म्हणतात असतात, की त्याच्या साईडने जे कांदे आहेत ना, तर ते कांदे साईडला निघतात म्हणून त्याला खेकडा भजी म्हणल्या जातात. तुमच्याकडे काय म्हणतात ह्याला नक्की मला कमेंटमध्ये सांगा बरं का. आणि हो, खेकडा कांदा भजी मस्त अशी झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि हो, ज्यांनी ज्यांनी हा माझा व्हिडिओ पाहिला असेल ना, त्यांच्या मनापासून आभार मानते आणि हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा. सर्वात महत्त्वाचं खात राहा, आनंदात राहा, हसत राहा आणि आपल्या चॅनलला जेवढं होईल तेवढं शेअर करायला विसरू नका.